मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी भेट न देता खासदार प्रणिती शिंदे यांनी मराठा समाजाची फसवणूक केल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी केला आहे.
प्रणिती शिंदे या मराठा समाजाच्या मतावर जिंकल्या असून जरांगे पाटील यांच्या पडत्या काळात त्या सोबतच राहणं गरजेचं असताना तसं होत नाही. त्यांनी आरक्षणाला पाठिंबा दिला नसल्याचं ते म्हणाले. मराठा समाजाची मते मिळवण्यात काँग्रेसला पर्यायानं प्रणिती शिंदे यांना यश आलं आहे. मात्र जरांगे पाटील यांच्या उपोषणाला त्यांनी अद्यापही पाठिंबा दिलेला नाही. यामुळं खासदार प्रणिती शिंदे यांच्या मानसिकतेची कीव करावीशी वाटते असं सांगत गरज सरो वैद्य मरो ही म्हण या ठिकाणी तंतोतंत लागू होते. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. त्यांची प्रकृती ढासळत असताना त्यांच्यामुळे विजयश्री मिळवलेल्या खासदार प्रणिती शिंदे या जरांगेंना पाठिंबा देत नाहीत ही माणुसकी नाही. पडत्या काळात जरांगे पाटील यांच्यासोबत उभे राहणं गरजेचं असताना तसे होताना दिसत नाही. त्यामुळं खासदार प्रणिती शिंदे यांनी तमाम मराठा बांधवांची आणि मतदारांची फसवणूक केली आहे. त्यामुळं मराठा समाजानं अशा लोकांपासून सावध राहिलं पाहिजे असं आवाहन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे यांनी मराठा समाज बांधवांना केलं आहे.
त्या लोकप्रतिनिधीला, खासदारला निवडून दिला, त्याला आपल्या समाजाच्या मागण्याशी कुठलंही कसलंही घेणं देणं नाही हे आपल्याला लक्षात आलं. म्हणजे प्रणिती शिंदेंनी सोलापूर लोकसभेमध्ये खासदार होऊन मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. वास्तविक मराठा समाजाच्या वाईट काळाच्या ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांबरोबर उभं राहण्याची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती. या नात्याने की बाबा आपण मराठा समाजाच्या जीवावर खासदार झालो आहे, कमीत कमी ही भूमिका त्यांनी लक्षात घेऊन जर त्यांनी पाठिंबा दिला असता तर समाजाला धन्यता वाटली असती. पण आता असं होताना दिसत नाही. यावरून मराठा समाजाने वेळेत सावध होऊन अशा लोकांपासून दूर राहिलं पाहिजे.